awazbaglancha.
Surgana police Thane हद्दीत पत्नीनं पतीचा खून करून त्याला जमिनीत पुरून सर्व पुरावे नष्ट करत माहेरी निघून गेलेल्या पत्नीला नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. सुरगाणा पोलीस ठाणे इथं यशवंत मोहन ठाकरे, वयवर्ष बेचाळीस, राहणार मालगोंदा, तालुका सुरगाणा हे गेल्या दोन महिन्यापासून बेपत्ता झाल्याबाबत त्यांचे वडील मोहन मंगलू ठाकरे यांनी मिसिंगची तक्रार दाखल केली होती. यातील बेपत्ता व्यक्तीचा त्याचे नातेवाईक तसेच शेजारील गावांमध्ये शोध घेतला असता तो मिळून आलेला नव्हता. श्री ठाकरे हे दोन महिन्यांपासून बेपत्ता असल्यानं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या प्रकरणी समांतर तपास करत होते. तपासादरम्यान माहिती घेतली असता सदर मिसिंगच्या व्यक्तीची पत्नी प्रभावती यशवंत ठाकरे हे तिचे पती बेपत्ता झाल्यानंतर काही दिवसांपासून बाहेरगावी निघून गेली होती. सदर माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अंमलदार यांनी गुजरात राज्यातील बिल्लीमोरा गावी जाऊन सदर महिला प्रभावती ठाकरे हीस विश्वासात घेऊन चौक सखोल चौकशी केली असता तिनं दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास तिचे पती यशवंत ठाकरे हे मद्यप्राशन करून घरी आले व तिनं जेवण वाढून दिले असता त्यांनी जेवण फेकून दिलं. तसेच काही कारण नसताना यशवंत यानं त्याच्या पत्नी शिवीगाळ व मारहाण केली. त्यावेळी दोघांमध्ये धक्काबुक्की झाली. राग अनावर झाल्यानं यशवंत यानं त्याची पत्नी प्रभावती हिचा गळा दाबला. तेव्हा प्रभावती हिनं घराच्या पडियामध्ये बाजूला असलेली कुऱ्हाड घेऊन यशवंत माने याच्या डोक्यात मारली, तेव्हा तो रक्तबंबाळ झाला. यानंतर पत्नीनं डोक्यात मारले याचा राग मनात धरून यशवंत याने आता ती मी तुला मारूनच टाकतो असं बोलल्यानं त्याची पत्नी प्रभावती हिनं तिच्या हातातील कुऱ्हाडीनं त्याच्या मानेवर घाव घालून जमिनीवर खाली पाडले, त्यात तो मयत झाला. त्यानंतर प्रभावती हिनं आता तिला शिक्षा होईल या भीतीनं कोणाला काहीही न सांगता तसेच तिला मारताना कुणीही बघितले नाही याची खात्री करून तिनं यशवंत याचा मृतदेह ओढत नेऊन त्यांच्या घराच्या बाजूस शौचालयासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पुरून त्यावर आजूबाजूचा कचरा व माती टाकून खड्डा बुजवून त्यावर लाकूड ठेवून दिले. तसेच तिनं परिधान केलेले कपडे देखील पेटवून दिले व कुऱ्हाडीस लागलेले रक्त पाण्यानं धुवून टाकून सर्व पुरावे नष्ट केले. त्यानंतर दोन दिवसांनी मयत याचे वडील मोहन ठाकरे हे तिच्या घरी आले असता त्यांना यशवंत हा कामासाठी गुजरात राज्यात गेला असल्याचं सांगितले व तिचा मुलगा हा देखील त्याच्या मामाच्या घरी बिलीमोरा इथं कामासाठी गेला असल्यानं कोणास काही एक समजून आले नाही. पत्नी नामे प्रभावती यशवंत ठाकरे, वयवर्ष छत्तीस हिनं वरील घटनेच्या दिवशी मयत यशवंत याच्या त्रासाला कंटाळून तिनं तिच्या हातातील लोखंडी पाते असलेल्या कुऱ्हाडीनं त्याच्या डोक्यास व मानेवर मारहाण करून जीवे ठार मारल्यानं सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेतील मयत यशवंत ठाकरे याचा मृतदेह त्यांच्या घरातील पटवीच्या बाजूच्या शौचालयासाठी केलेल्या खड्ड्यात पुरलेल्या अवस्थेत मिळून आला असून त्याची पत्नी प्रभावती यशवंत ठाकरे हीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी सुरगाणा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.